तुमच्या परिचयातल्या एखाद्या व्यक्तीचं मोतीबिंदूचं ऑपरेशन झालं किंवा तुमच्या कुठल्याशा मित्राच्या डोळ्याचं एक छोटंसं ऑपरेशन झालं तर तुम्ही त्याला भेटायला, त्याची विचारपूस करायला त्याच्या घरी गेलात तर किती वेळ बसाल? बसाल म्हणजे बातचीत करत, विचारपूस करत, चहापान करत असं किती वेळ बसाल? आता हा प्रश्न आणि व्हिडिओच्या शीर्षकाचं नेमकं असं काय कनेक्शन आहे? काहीच नाही ना, काहीतरी आहे, तेच मला तुम्हाला सांगायचं आहे. तेव्हा कुठेही जाऊ नका आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi nine. मित्रो नमस्कार. गेले काही दिवस महाराष्ट्रात एक विषय सातत्यानं गाजतो आणि तो म्हणजे बीडमधल्या मस्साजोग गावच्या सरपंचांची म्हणजे संतोष भैया देशमुख यांची हत्या. ही हत्या नेमकी कशासाठी केली गेली, किती निर्घृणपणे केली गेली यावर आता चर्चा करण्यात काहीच हशील नाही. पण आमचा एक मराठा बांधव मारला गेलाय जो कर्मधर्म संयोगानं भारतीय जनता पक्षाचं काम करायचा कार्यकर्ता होता. पंकजाताई मुंडेंच्या निवडणुकीत त्यानं बूथ प्रमुख म्हणून काम केलेलं होतं. सरपंच देशमुख यांची हत्या झाली आणि या हत्येत सहभागी जे आरोपी होते हे वंजारी समाजाचे निघाले आणि ते निष्पन्न झालं. मग सुरू झाला जातीय द्वेषाचा नवा खेळ. ओबीसी विरुद्ध मराठा असा हा वाद पेटवला गेला. या खुनाला गांभीर्यानं तेव्हा घेतलं गेलं जेव्हा विधानसभेत आष्टी पाटोद्याचे आमदार जे आहेत सुरेश अण्णा धस यांनी खुनाची इत्यंभूत माहिती सभागृहात सादर केली. जेव्हा हे प्रकरण किती भयानक आहे हे उघड झालं तेव्हा सरकारी यंत्रणा जागे झाल्या आणि मग सगळीकडे चर्चा व्हायला लागली. पण त्याआधी काही दिवस हा मामला शांत का होता, हा माझा पहिला प्रश्न आहे. दुसरं म्हणजे या प्रकरणात वाल्मिक कराड नावाचा एक अण्णा इन्व्हॉल्व आहे, हे या सुरेश अण्णांनीच जगासमोर आणलं. एका अण्णाला दुसऱ्या अण्णांनी उघडं पाडलं, कारण सुरेश अण्णा धस सातत्यानं या प्रकरणाच्या जोडीला बीडमधलं वाळू माफियांचं राज, राखेतून कोटीच्या कोटी उड्डाणं घेणाऱ्या वंजारी फिनिक्स पक्षांच्या कहाण्या या सगळं जगासमोर आणत होते. पकडल्या गेलेल्या मारेकऱ्यांचा आका कोण हा प्राथमिक प्रश्न नंतर या आकाचा आका कोण या नव्या प्रश्नावर येऊन ठेपला. प्रश्नांच्या गुंत्यात गुंतत जाताना आकाच्या आकाचं नाव सापडतंय का, तर आकाचा आका म्हणजे दुसरं तिसरं कोणी नसून मंत्री धनंजय मुंडे आहेत. इथवर सगळा प्रवास येऊन थांबला होता. महाराष्ट्राच्या mahayuti सरकारमध्ये मंत्रिपद मिळवून बसलेल्या एका ओबीसी नेत्याला त्या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद मिळू नये यासाठी सगळा हा सगळा खटाटोप सुरू होता का, असं वातावरण प्राथमिक अवस्थेत दिसत होतं. कारण तोवर पालकमंत्रीपदाचं वाटप झालेलं नव्हतं. बीडच्या पालकमंत्रीपदावर जर धनंजय मुंडे नाही तर मग ते भारतीय जनता पक्षाच्या कुठल्याही मंत्र्याकडे जायला हवं होतं, पण तसं झालं नाही. अजितदादांपुढे कोणाचं काहीच चालत नाही.
त्यांनी हट्टानं पुण्यासह बीडचंही पालकमंत्रीपद मागून घेतलं. म्हणजे जर का महायुतीतल्या पक्षांतर्गत पालकमंत्रीपदाचा कलह किंवा स्पर्धा होती तर त्यात दादांनी कुणालाही दाद लागू दिली नाही, हे मान्य करावं लागेल. पण ज्यांना धनंजय मुंडेंना हे पालकमंत्रीपद मिळू द्यायचं नव्हतं त्यांचा उद्देश सफल झाला. खरा खटाटोप हा धनंजय मुंडे नावाच्या एका वृत्तीला विरोध करण्यासाठी चालला होता की अजून कशासाठी चालला होता हे आजवर कोणाच्या बापाला कळालं नाही. महायुतीतल्या मित्रपक्षांना वेसण घालायला भाजपा सक्षम आहे हे सुद्धा अण्णा विरुद्ध अण्णा या संघर्षातून पुढे आलंय. पण काल परवा सुरेश अण्णा यांची आणि धनंजय मुंडे यांची जवळपास साडेचार तास बैठक झाली भाजपा प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांच्या बंगल्यावर. त्यांच्या निर्देशानुसार हे मनोमिलन घडलंय ही बातमी जेव्हा बाजारात आली तेव्हा गहजब झाला. बरं, ही जी काही भेट घडली ती एकदा नाही दोनदा घडलेली आहे आणि जी दुसरी भेट घडली ती तब्बल साडेचार तास चालली असं खुद्द चंद्रशेखर बावनकुळे यांनी सांगितलेलं आहे. आता ह्यातल्या या सगळ्या घटनांमधले जे काही कॅरेक्टर्स आहेत, पात्र आहेत ना, त्या पात्रांच्या भूमिकांवर जरा लक्ष द्यायला हवं आपण. म्हणजे सगळ्यात आधी आपण जे काही हे प्रकरण घेऊन फिरत होतो त्यात मस्साजोगचे सरपंच, मयत सरपंच संतोष देशमुख होते, त्यांचे मारेकरी होते. त्या मारेकऱ्यांच्या मागचा मास्टर माइंड आका वाल्मिकअण्णा कराड. मग ह्या आकाचा आका सो कॉल्ड धनंजय मुंडे. आणि मग हे सगळं प्रकरण लावून धरत मराठा समाजाला जागं करत ज्यांनी एक यलगार पुकारला होता, विसल ब्लोअर म्हणून ज्यांचं नाव झालं होतं, ते आपले सुरेश अण्णा, सुरेश अण्णा धस. आता ह्या सगळीकडून जर आपण बारकाईनं विचार केला तर समाजा समाजामधलं जे जातीय विद्वेषाचं वातावरण जे आहे, जी तेढ आहे, ती तेढ कुठेतरी इथे उकरून काढण्याचं एक काम सायमल्टेनियसली म्हणजे समांतररित्या सुरू होतं. हे एका बाजूला सगळं चाललंय, म्हणजे चौकशीची मागणी, अटकेची मागणी, जे अजून फरार आहेत त्यांना परत कसं कुठून आणणार, काही जण मारले गेलेत अशाही वावड्या उचल उडव उडवल्या गेल्या. हे हे सगळं जे घडत होतं त्या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर मला जे दिसतंय ना, मराठा समाजाचं आरक्षण, मराठा समाजाचं आरक्षण आणि त्याचा त्यासाठी चाललेलं आंदोलन. मित्रो, हे जे काही आंदोलन आरक्षणाचं जे आहे हे आजवर चुकीच्या माणसांच्या हातात नेतृत्वासाठी सोपवलं गेलं होतं किंवा हे चुकीच्या माणसांच्या हातात नेतेपद गेलं, त्यामुळं फसलं, फसत आलंय. मनोज जरांगे पाटील हा चेहरा मास बेस असलेला म्हणून सामान्य मराठा तरुण त्यांच्या मागे उभा राहिला.
पण त्यांना या आंदोलनातून नेमकं काय साध्य करायचं हेच कोणाच्या बापाला कळत नाही. एखादी मागणी सरकार मान्य करत आलेलं असतं, इतक्यात ते भलतीच मागणी करतात आणि पुढे सगळा विचका होऊन बसतो. आता हे जरांगे पाटील काय बोलतील, काय करतील याचा काही नेम नसतो. त्यामुळं ते काही विश्वासार्ह नेतृत्व नाही आहे मराठा समाजाचं. आणि ज्या पद्धतीनं सरकार आणि सरकारमधल्या ठराविक लोकांवर, म्हणजे काही लोकांना त्यांनी अक्षरशः वगळलेलं आहे, फक्त devendra fadnavis यांच्यावर टीका करायची, devendra fadnaviसांच्या ब्राह्मण असण्यावर टीका करायची आणि एक प्रकारे हे आरक्षण devendra fadnaviसांनाच द्यायचं नाही असं दाखवून द्यायचं. हे जे काही चाललंय त्याच्यातून मनोज जरांगे पाटलांना एक अनभिषिक्त नेतृत्वपद, आता आमचे सुरेश अण्णा धस ज्या पद्धतीनं त्यांच्यावर आता टीका व्हायला लागली आहे, ते काल धनंजय मुंडेंना भेटून आल्यानंतर तेव्हा चक्क बोलून गेले की मनोज जरांगे हे आमचं दैवत आहे म्हणून. आता ही लहान पोरं टोरं, तरुण पोरं जी आहेत, जी अशी भडकाऊ विधानांनी किंवा उथळ विचारांनी जी वावरत असतात, त्यांना असे कुठलंही सोम्या गोम्याचं नेतृत्व जेव्हा आपल्या समोर दिसतं तेव्हा ती दैवतं वाटतात. पण दैवतं प्रत्येक समाजाची वेगवेगळी जी झाली आहेत ना, त्यामागे हा उथळ विचार आहे. जेव्हा त्याला प्रगल्भता येते तेव्हा कळतं हे दैवत किती मातीच्या पायाचं होतं आपलं. आता त्या संगीताताई वानखेडे असतील किंवा अजून बरीच मंडळी आहेत, मराठा समाजातलीच आहेत, जी मनोज जरांगेंच्या इतर गोष्टींबद्दल चर्चा करतात, उघडपणे बोलतात, त्यांच्यावर आरोप होतात. मनोज जरांगे पाटील नेमकं काय करतात, त्यांचं त्यांचं जे काय उपोषण चालतं ते उपोषण नेमकं कसं चालतं, त्या कळकटलेल्या ब्लँकेट आड नेमकं काय चाललेलं असतं, बरंच सिक्स्टी नाईन्टी चपटी काजू बदाम पिस्ता असं काय काय बोललं जातं. पण हे सगळं आकाशातूनही होऊ शकतं. म्हणजे जरांगे पाटील असंच काहीतरी करत असतील असं मी म्हणत नाही. काही नेत्यांना आकस वाटत असेल की त्यांच्या मागे समाज असा एकवटलेला आहे, ते बोलतात तशी पोरं धावत येतात, ते बोलतात त्यासाठी काही करायला लोक तयार होतात. हा विश्वास निर्माण झाला होता समाजाचा त्यांच्याबद्दलचा. हा विश्वास कुठेतरी कमी करण्याचं काम राजकीय शक्तींना करायचं होतं. ते योग्यच होतं, नाही असं नाही. कारण मी जसं म्हणालो की या सगळ्या गोष्टीला जर आपण एक नाव द्यायचं ठरवलं तर भस्मासूर हेच नाव देऊ शकतो. कारण तुम्हाला जेव्हा असं तुमची ताकद कळते ना की मी मी बोललो, मी मी इशारा केला तर काय होतं, आणि त्यानंतर मग अपुनीच भगवान आहे या स्टाईलचं जे काय आपल्यात शिरतं ना, मग आपण कुणाच्याही डोक्यावर हात ठेवायला लागतो, मग त्याला भस्म करायला लागतो. हे सगळं चाललं होतं. म्हणजे समाजाचं भलं बिलं सगळं राहिलं बाजूला.
हे कुठेतरी एका ठराविक व्यक्तीचा द्वेष, जातीपातीचं राजकारण इथपर्यंत येऊन ते ठेपलं होतं. एकाच पक्षाला सत्तेत येऊ द्यायचं नाही म्हणून आटापिटा करण्याचं काम चालू होतं. आता तो पक्ष जर सत्तेत आला पूर्ण ताकदीनं तर तो मराठा समाजाला आरक्षण देणारच नाही हे तुम्हाला कोणी सांगितलं होतं? आणि असं काही आहे का? महाराष्ट्रभरातले मराठे काय हातात बांगड्या भरून बसलेत का की एक कुठला तरी पक्ष, भले तो राष्ट्रीय पातळीवरचा का असेना, त्याने ठरवलं आणि त्याने ठरवलंय म्हणून मराठा समाजाला आरक्षण मिळणार नाही असं काही आहे का? कुठे लिहून ठेवलंय का? जर आपल्याला न्यायसंमत आपले जे अधिकार आहेत ते त्या अखत्यारीत आपण बसत असू तर आपल्याला नक्कीच आरक्षण मिळेल, जे हवं ते मिळेल. सरकारकडून वेगवेगळ्या योजनांच्या मार्फत जे काही मिळतंय तेही त्याच मंडळींकडून दिलं जातंय जे आता सरकारमध्ये आहेत. eknath shinde स्वतः मुख्यमंत्री असताना एक मराठा म्हणून त्यांनी केलेले प्रयत्नही आपण बघायला हवेत. खुद्द devendra fadnavis बामन बामन म्हणून त्यांच्या नावाने चुना लावून बोंबला, पण त्या बामणानेच पहिला पुढाकार घेतला ना आरक्षण देण्याचा. ते टिकलं नाही पुढे कोर्टात. हे टिकणार नाहीये कोर्टात हे सगळ्यांना माहिती आहे. म्हणून सगळे म्हणजे ही जी काही मंडळी ज्यांना काहीतरी मराठा समाजाला द्यायचंय ते अगदी फुंकून फुंकून ताक प्यायला लागलेत, म्हणजे दुधाने पोळलेले. त्यामुळे आता ते प्रत्येक पाऊल असं विचार करून टाकतायत, त्याचा फायदा घेत आहेत काही लोक आणि मग हा सगळा टीकेचा भडीमार वगैरे चालू आहे. आता झालंय असं की ह्या सगळ्या गोष्टींचा अजिबात सारासार बुद्धी किंवा सदसद्विवेक बुद्धीने विचार न करता जे तरुण म्हणजे मराठा तरुण त्यांच्या मागे उभा राहिला, आपण जर जसं म्हणालो की ते जरांगेंना नेमकं साध्य काय करायचं हेच कुणाला कळत नाही. मग होतं काय की असे नेते बरेच आले बरेच आले आरक्षणाच्या आंदोलनासाठी. मी स्वतः अखिल भारतीय मराठा महासंघासाठी काम केलेलं आहे दोन हजार आठ नऊ दहा अकरा या चार वर्षाच्या आसपास. मुंबईचा सचिव होतो तेव्हा मी अखिल भारतीय मराठा महासंघाचा. तेव्हा अध्यक्ष होते ॲडव्होकेट शशिकांत पवार. पण तेव्हाही त्या फळीतले चुकीचे लोक मला दिसत होतं नजरेला. स्वतःच्या स्वार्थासाठी ते आले होते आणि ह्या आंदोलनाला त्यांनी स्वतःच्या स्वार्थासाठी वापरून गब्बर झाले. समाजाच्या तोंडाला पानच पुसली गेली. आता काही वेगळं चाललंय का? तर नाही. सुरेश अण्णा धस यांनी ज्या पद्धतीनं आक्रमक होत ते गोलीमार भेजे में ते काय काय नाटकं होती, या सगळं करत त्यांनी आंदोलनाचा ताबा घेतला खरा, कारण तिकडच्या त्या मास बेसला क्राऊडला तसंच आवडतं. त्यातून त्यांना वाल्मिक अण्णाचं बिराड उलथवायचं होतं हे तर स्पष्ट दिसत होतं. पण या अण्णाचा I mean आकाचा अजून एक आका dhananjaymunde नावाचा, त्याला संपवायचा इरादा घेऊन निघालेले सुरेश अण्णा अचानक त्याच धनंजय मुंडेंना का भेटले? ही भेट ठरवून झालेली नव्हती, तर मग एकदा नाही तर दोन दोनदा कशासाठी भेटता? डोळ्यांचं ऑपरेशन झालेल्यांना सुरेश अण्णा धस भेटतात, कारण डोळा हा नाजूक अवयव आहे, काळजी वाटते त्यांना. अहो पण अण्णा, तुमच्या मतदारसंघात दररोज शेकडो मतदारांची डोळ्याची ऑपरेशन्स होतात, त्यातल्या किती लोकांना सुरेश अण्णा जाऊन भेटतात?
नाही ना, एकालाही नाही भेटत. मग धनंजय मुंडे नावाच्या आकाच्या डोळ्याचं ऑपरेशन झालं तर कशाला एवढा पुळका आला या अण्णांना? काहीतरी शिस्त आहे ना मित्रो. बीडमधल्या सगळ्याच अवैध धंद्यामागचा मास्टर माइंड आणि सो कॉल्ड आका जर धनंजय मुंडे आहे तर मग या आकाला असा मोकळा सोडता कामा नये. अलीकडे मुंडेंच्या प्रॉपर्टीजबद्दल अनेक एक एक बातम्या बाहेर येत आहेत. त्यांच्या बंडखोर बायकोला नामोहरम करण्यासाठी तिच्याच गाडीत मुंडेंच्या सांगण्यावरून पिस्तूल कसं लपवलं गेलं होतं आणि ते कोणी लपवलं आहे त्याचं नाव देखील सुरेश अण्णांनी जाहीर केलं होतं. मग आता अचानक काय झालं? धनंजय मुंडे यांना एवढे प्यारे का झाले? बावनकुळेंनी सेटिंग करून दिली की काय यांची? मराठ्यांच्या पोराचा जीव गेलाय, त्याला न्याय मिळवून देतो असं सांगून जो काय धिंगाणा धनंजय मुंडेंच्या विरोधात घातला गेला या अण्णांकडून, त्यामागचा उद्देश काय होता? बीडचा हा मंत्री पालकमंत्री नाही बनू शकला, पण मालकमंत्री तर आहेच की, कारण यांचे दादा आता पालक आहेत आणि त्यांच्या आशीर्वादानं बीडचा मालकमंत्री धनंजय मुंडेच असणार आहे. पंकजा मुंडेंना कसं कसा काटशह द्यायचा हे सुद्धा यातून साध्य करून घेतलं गेलेलं आहे. पण या सरकारच्या प्रतिनिधींनी मराठा संतोष देशमुख याच्या घरी जाऊन त्यांच्या कुटुंबियाचं सांत्वन केलं का? पंकजा असो की धनंजय, कुणीही गेलं नाही. वंजारी विरुद्ध मराठा असा वाद या घटनेनं उफाळलेला आहेच. या वादाला खतपाणी घातलं ते सुरेश अण्णा धस यांनी. मराठा समाजातल्या असंतोषाला जागृत करून आपली पोळी भाजण्याचं काम इतर अनेक नेते जसं करून गेले तसंच हे अण्णांनी पण केलं. तर हा असा संभ्रम मराठा समाजात निर्माण झाला आहे. सुरेश धस यांनी मराठवाड्यातलं मनोज जरांगे पाटलांचं अस्तित्व आणि स्थान याच्यासह त्यांचं महत्त्व देखील कमी करून टाकलं होतं. किंबहुना या अण्णांना वाल्मिक अण्णाचा गेम वाजवून जरांगे पाटलांना कात्रजचा घाट दाखवण्याची सुपारीच दिली गेली होती असं म्हणावं लागेल. आता जरांगे नोवेअर होण्याच्या मार्गावर आहेत, त्यांचं उपद्रव मूल्य संपलंय असं वातावरण निर्माण झाल्यानंतर बीडमधला हा नवा अण्णा पुढे जाऊन आपल्याला त्रासदायक ठरतोय की काय या आशंकेनं सुरेश अण्णांच्या आकानं सुरेश अण्णाला या नव्या ट्रॅपमध्ये अडकवलंय का? असू शकतं. मराठा समाज तर प्रचंड अस्वस्थ आहे कालपासून. मराठा सरपंचाच्या कुटुंबियांच्या अश्रूचं भांडवल करून अण्णांनी स्वांग केलं, ढोंग केलं आणि आता तोच आकाच्या डोळ्याची विचारपूस करायला पोहोचलाय. हे नेमकं चाललंय काय? मराठा समाजाची दिशाभूल की वाल्मिक अण्णाच्या आकाला उघडा पाडता पाडता आता सुरेश अण्णाचा आका उघडा पडणार की त्या आकाने सुरेश अण्णाला उघडा पाडलाय? तुम्हाला काय वाटतं? आका आका करता करता सुरेश अण्णा त्या आकाच्या आकाचा मुका घ्यायला गेले असावेत का? नेमका काय झोल आहे? मराठा समाजातल्या असंतोषाच्या आगीवर हे राजकारणी फक्त आपल्या पोळ्या भाजायला येतात का? जरूर व्यक्त व्हा मित्र, जरूर व्यक्त व्हा. मी तुर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi nine. धन्यवाद, नमस्कार.